चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण 15 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार कांद्याचे बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की अखेर 15 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंतीच मी करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी ही अहोरात्र असणारी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सातत्यानं येणारा व्हिडिओ तर मिळतच राहतो, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. तर याच्यामुळे आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण 15 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर सध्या जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा शिल्लक साठा किती आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा 15 ऑगस्टपर्यंत कांद्याच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या सर्वांमुळे अखेर 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव, चला समजून घेऊया. सध्या जर आपण बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा 1500 रुपये प्रति क्विंटलपासून आपल्याला 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 8-15 दिवसामध्ये एक अफवा आली होती की कर्नाटकच्या कांद्याची असणारी विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याच्या बाजारभावाला फटका बसला, कारण पॅनिक सेलिंग वाढली होती, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव आपल्याला घटताना दिसला. सध्या जर आपण बघितलं तर कांद्याचा बाजारभाव पूर्ववत होत आहे, परंतु तरी देखील तेजीसाठी वाट तर बघावी लागणार. पण 15 ऑगस्टपर्यंतचा विचार केला तर बिहारच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार कांदा खरेदी वाढवणार. दुसरीकडे Bangladesh ची कांदा आयात 15 ऑगस्टपर्यंत 100% सुरू होणारच आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाकिस्तान आणि चीनची कांदा विक्री दिवसेंदिवस घटायला लागली. या सर्वांमुळे 15 ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावात दिलासादायक तेजी ही 100% येणारच. याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटल आणि 15 ऑगस्टपर्यंत अनुकूल परिस्थिती आली तर कांदा दर पातळी ही आपल्याला 2500 रुपये प्रति क्विंटल पार जाताना सुद्धा या ठिकाणी दिसू शकते. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो, सध्या कांदा विक्री करू नका. 24 कॅरेटचं सोनं पितळच्या भावात विकू नका, कारण ऑगस्टच्या शेवटी अथवा सप्टेंबरच्या मध्यावरती आपण कांदा विक्री केली तर आपल्याला दुप्पट फायदा हा 100% होणार, कारण 3000 पार तोपर्यंत कांदा भाव आरामशीर जाणार.
भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक कास्तकार बांधवाची आजच्या व्हिडिओत करतो मनापासून व्यक्त या ठिकाणी खूप खूप आभार.